पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय दहीहंडी म्हणून धनंजय महाडिक युवाशक्तीच्या दहीहंडी सोहळ्याचा लौकिक आहे. रविवारी झालेल्या दहीहंडी सोहळ्यामध्ये Kolhapur आतील अनेक खेळाडू आणि कलाकारांचा गौरव करण्यात आला. कला क्रीडा क्षेत्राला प्रोत्साहन देण्यासाठी आणि नवोदितांना प्रेरणा मिळावी या उद्देशानं हा सत्कार करण्यात आला.
धनंजय महाडिक युवाशक्ती दहीहंडी सोहळा रविवारी मोठ्या उत्साहात पार पडला. प्रारंभी कर्तृत्ववान कलाकार आणि खेळाडूंचा विशेष सत्कार करण्यात आला. सृष्टी भोसले, शुक्ला बिडकर, कुणाल दरवान, सागर धनगर, पूजा कुंभार, हिरणमाई कारेकर, हर्षवर्धन पोटे, शुभम जाधव, राम कारंडे, प्राजक्ता सूर्यवंशी, ऋतुजा गुरव, पुष्कराज चव्हाण, प्रवीणसिंह कोळी, सुजल कवडे, अन्नपूर्णा कांबळे, समीक्षा खोत, आसमा कुरणे, उज्ज्वला चव्हाण, सुमित जाधव, सचिन कांबळे, मानसी सावंत, अधिरा पाटील या खेळाडूंचा विविध मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, माजी आमदार महादेवराव महाडिक, खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक यांनी विविध क्रीडा प्रकारातील खेळाडूंना सन्मानित करून प्रोत्साहन दिलं. यावेळी bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती महाडिक, युवाशक्तीचे अध्यक्ष पृथ्वीराज महाडिक, भीमा कारखान्याचे अध्यक्ष विश्वराज महाडिक, यूथ आयकॉन कृष्णराज महाडिक, माजी मंत्री भरमूअण्णा पाटील, माजी आमदार सुरेश हाळवणकर, जयश्री जाधव, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, प्राध्यापक जयंत पाटील, आर के पोवार, भाजपचे महेश जाधव, विजय जाधव, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.